नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी, म्हणजे मुलांच्या आवडीचा, मुलंच काय तर लहान किंवा मोठ्यांनाही आवडतो असा झटपट होणारा पास्ता. तर पास्ता बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर पास्ता बनवण्यासाठी इथे मी असे हे पास्ता घेतले आहेत. ह्या आकाराचे तुम्ही पाईपमध्ये घेऊ शकतात. तर 200 ग्रॅम एवढे पास्ता आहे. आता पास्ता बनवण्यासाठी मी गॅसवर एक टोप ठेवून घेतला. आता पाणी थोडंसं गरम झाल्यावर यात टाकूया तेल. आणि आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे. गॅस मी मोठा केला आहे. आता यात टाकून घेऊयात मीठ आणि पाणी उकळल्यावर मग टाकूया पास्ता. पाण्याला उकळी आल्यावरच पास्ता टाकायचा आहे. तर आता पास्त्यावर झाकण न ठेवता असाच पास्ता शिजवायचा आहे. तर आता चेक करून पाहूयात पास्ता शिजला किंवा नाही, किंवा एखाद वेळेस चमच्याने हलवून पाहिजे, म्हणजे खाली चिकटत नाही पास्ता. तर आता मी पास्ता काढून घेतला. तर सर्व पाणी निथळायला ठेवलं. यात थोडंसं थंड पाणी टाकून घेऊयात, म्हणजे काय होतं की याची कुकिंग प्रोसेस थांबते, म्हणजे शिजण्याची प्रक्रिया थांबते आणि पास्ताही मोकळा होतो. तर पाणी निथळून घेतलं. आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात आवश्यकतेनुसार तेल टाकून घेतलं, म्हणजे थोडंसं कमी तेल टाकलं. त्यानंतर इथे 1 चमचा एवढे बटर टाकले. आता यात टाकून घेऊयात थोडेसे जिरे आणि कट करून घेतलेले बारीक लसणाचे पाप. तर आता लसणाचे काप टाकल्यानंतर थोडंसं लालसर होऊ द्यायचं आणि त्यानंतर टाकूया चिरलेला कांदा आणि बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची. मी इथे 2 हिरवी मिरची अशी कट करून घेतली बारीक. तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर मिरची स्किप करू शकता, मिरची नाही टाकली तरी चालेल, आवडत असेल तर टाकू शकता. तर आता मिरची टाकल्यानंतर चांगलं परतवून घेऊया कांदा मिरची. आता जास्त आपल्याला लालसर होऊ द्यायचं नाही, फक्त थोडंसं परतवायचं आहे. त्यानंतर यात टाकूया कट करून घेतलेले गाजर. तर मी इथे असं हे बारीक असं गाजर कट करून घेतलं या पद्धतीने. तुम्ही यात अजून भाज्या ॲड करू शकता, शिमला मिरची, फरसबी. तर आता मी फक्त इथे गाजर ॲड केलं आहे. गाजरही थोडंसं परतवून घेऊयात आणि आता परतल्यानंतर यामध्ये टाकूया बारीक चिरून घेतलेला एक टमाटा. टमाट्याचं प्रमाण अजून थोडंसं वाढवलं तरी काही हरकत नाही. आता परतवून घेऊया. असं परतवून परतवून घेतलं तर कांदा मिरचीसोबत गाजरही मस्त असं शिजत येतं. आता गाजरही शिजून गेलं आहे. आता यात टाकूया पाव चमचा एवढी मिरची पूड. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही मिरची स्किप करू शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता. तर मी थोडीशी मिरची पूड आणि हळद टाकून घेतली, मिक्स करून घेतली. त्यानंतर यात टाकूया शेजवान चटणी. तर मी इथे 1 ते 1.5 चमचा एवढी शेजवान चटणी टाकली. त्यानंतर टाकूया 2 चमचे एवढे टोमॅटो केचप. आता यात टाकून घेतला पास्ता मसाला आणि थोडीशी जिरेपूड. आता हे सर्व एकसारखं मिक्स करायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर यात टाकूया आता चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरही मस्त अशी मिक्स करायची आणि मग नंतर टाकून घेऊयात पास्ता. तर इथे मी सर्व पास्ता टाकून घेतला. आता यावर टाकूया चवीनुसार मीठ आणि मिक्स करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात कुटलेली मिरची म्हणजे चिली फ्लेक्स आणि काळी मिरीपूडसुद्धा टाकू शकता. तर मी आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं, मिक्स करून घेऊयात. आता सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त हा सर्व मसाला पास्त्याला मस्त कोट करून घ्यायचा आहे. तर आता सर्व मसाला कोट झाला, मस्त असा पास्ता तयार झाला. यावर थोडीशी आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात आणि गरमागरम पास्ता सर्व करूयात. तर तयार आहे आपला चटपटीत असा पास्ता. आता वरून तुम्ही पास्त्यावर किसून घेतलेले चीजही टाकू शकतात. तर गरमागरम पास्ता तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.